मित्रांनो, विद्राव्य खत आपण शेतीमध्ये वापर करत असतो. मग हा विद्राव्य खताचा कोणत्या स्टेजला वापर करणे गरजेचे आहे, जेणेकरून आपल्याला शंभर टक्के हा पिकामध्ये वापर त्या ठिकाणी फायदेशीर ठरेल. तर शेतकरी मित्रांनो, याचीच माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आणि आपण एक सिरियल घेऊन येत आहे की शेतकरी मित्रांनो, सिरीजमध्ये आपल्याला त्या ठिकाणी विद्राव्य खताची ए टू झेड माहिती आपल्याला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहे की कोणतं विद्राव्य खत कोणत्या स्टेजमध्ये वापरलं पाहिजे, जेणेकरून पिकामध्ये योग्यरित्या विद्राव्य खत वापरलं तर त्या ठिकाणी शंभर टक्के असा रिझल्ट आपल्याला पिकामध्ये बघायला मिळत असतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपलं पेज फॉलो करून घ्या, जेणेकरून आपल्याला विद्राव्य खताची योग्य माहिती त्या ठिकाणी बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, आपण त्या ठिकाणी जो ग्रेड वन आहे त्यामध्ये एकोणीस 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 हे विद्राव्य खत. तर शेतकरी मित्रांनो, एकोणीस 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 हे काय आहे, तर एकोणीस एकोणीस हे विद्राव्य खत आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे ग्रेड आपल्याला बघायला मिळतो हा वाढीच्या काळामध्ये विद्राव्य खताचा वापर त्या ठिकाणी करणे गरजेचे असते. आणि शेतकरी मित्रांनो, एकोणीस एकोणीस हे विद्राव्य खत त्या ठिकाणी नत्रस्फुरद पाला हे तिन्ही घटक आपल्याला समप्रमाणात बघायला मिळतात, म्हणजे एकोणीस एकोणीस टक्के त्या ठिकाणी बघायला मिळतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे वाढीच्या काळामध्ये एकोणीस एकोणीस जर दिलं तर आपल्याला पिकामध्ये योग्य फळफांद्या आणि फुटवे, त्याचबरोबर वाढीच्या काळामध्ये सुद्धा वाढ होण्यास मदत मिळते. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपलं पेज फॉलो करून घ्या. धन्यवाद.